अखिल भारतीय क्षत्रिय शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेच्या सो सीमाताई सतीश शिंपी यांच्या अध्यक्षतेखाली भव्य उद्योजिका मेळावा पर्व 2 उंटवाडी सिटी सेंटर मॉल समोर लक्षिका हॉल, नाशिक येथे आयोजित करण्यात आला. यावेळी उद्योग क्षेत्रात आपले करिअर घडवणाऱ्या महिलांनी मागील वर्षीच्या उद्योजिका मेळाव्यास मिळालेल्या महिलांच्या उदंड प्रतिसादामुळे नाशिकच्या मध्यवर्ती परिसरात व सर्व सोयींनी युक्त ठिकाणी उपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, हस्तकला व भेटवस्तूंची विक्री आणि प्रदर्शनाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणाऱ्या इतर महिलांमुळे दिनांक 9 जून रोजी दुपारी 2 वाजता प्रदर्शनात सर्वात उत्कृष्ट स्टॉलची मांडणी व जास्त विक्री झालेल्या स्टॉलला बक्षीस, तसेच गरजू महिलांसाठी फक्त शिवणकाम साहित्य वाटप आणि प्रदर्शनाला भेट देणाऱ्या उपस्थितांना रोज 8 लकी ड्रॉ असे बक्षीस देण्यात आले. मेळाव्याच्या शेवटच्या दिवशी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाच्या समारोपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी नाशिक पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, रश्मिताई बेंडाळे यांच्यासह गणेश खैरनार राष्ट्रीय अध्यक्ष, सौ सुषमाताई साबळे महिला आघाडी अध्यक्षा, सौ वैशाली राजेंद्र खैरनार, सौ लीना मनोहर शिंपी, मृदुलाताई प्रसाद जाधव या उद्योजिका महिलांचा सत्कार करून त्यांनी उपस्थित महिलांना प्रेरणा दिल्या. तसेच कार्यकारिणीतील महिलांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी आपले नृत्य सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी रवींद्र बाबा बागुल, महाराष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष विश्वस्त, रुपेश भाऊ बागुल, युवा आघाडी अध्यक्ष, विजय नाना बिरारी विश्वस्त, मुकुंद नाना मांडगे कार्याध्यक्ष, दिलीप भाऊ कापडणे कोषाध्यक्ष इत्यादी उपस्थित होते. हा 2 दिवसीय उद्योजिका मेळावा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी अखिल भारतीय क्षत्रिय आहेर शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेच्या नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणी अध्यक्ष सो सीमाताई सतीश शिंपी, कार्याध्यक्ष सो अंजलीताई सोनवणे, सचिव सो मेघाताई नंदकुमार बागुल, उपाध्यक्षा सो मेघाताई खैरनार, खजिनदार मायाताई चव्हाण, खजिनदार सो शारदाताई मेटकर, संघटक सो विद्याताई विजय बागुल, प्रवक्ता सो सीमाताई कापडणे, कायदेशीर सल्लागार श्रीमती गीतांजलीताई बागुल, मार्गदर्शक श्रीमती शोभाताई बागुल, प्रसिद्धी प्रमुख कविताताई बिरारी, सो प्रीती विजय चव्हाण या सर्व पदाधिकाऱ्यांसह सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सदस्य आणि सर्व महिला उद्योजक यांचे हा उद्योजिका मेळावा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी महत्त्वाचे सहकार्य लाभले.
आज क्षत्रिय अहिर शिंपी समाजाच्या वतीने या मंडळाच्या अध्यक्षा सीमाताई शिंपी, त्याचबरोबर त्यांच्या सगळ्या सहकारी मृदुलाताई असतील, त्याचबरोबर आज इथे उपस्थित असलेले सुरेश अण्णा पाटील, उद्योजिका मेळाव्याचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. जवळपास 60 स्टॉल या ठिकाणी सर्व उद्योजिकांना देण्यात आलेले आहे. आपण जर इथे बघितलं तर प्रत्येक म्हणजे कपडे असतील, ज्वेलरी असेल, वाळवणाचे पदार्थ असतील, सर्व ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या सगळ्या इथे या कार्यालयात त्यांनी आयोजन केलेलं आहे. खूप सुंदर असे चव म्हणजे प्रत्येक पदार्थांची असेल, त्याचबरोबर खूप व्हरायटी अशी कपड्यांमध्ये आहे, पर्स आहेत. आणि मला वाटतं आता सध्या सुट्ट्यांचा सीझन सुरू आहे, प्रत्येकाला खरेदी किंवा फिरणं हे सुट्ट्यांमध्ये सुरू असतं. सगळ्यांनी जरूर आज इथे भेट द्या आणि मला वाटतं या उद्योजिका मेळाव्याचा आपण सर्वजण लाभ घ्या. आज प्रत्येक गृहिणीमध्ये काही ना काही कौशल्य असतं आणि त्या कौशल्याचा वापर करून या माझ्या सगळ्या भगिनी, या महिला या काही ना काही बनवत असतात. ज्यावेळेला हे सगळे प्रॉडक्ट त्या बनवतात त्यावेळेला त्यांना मार्केटिंग करणं हे फार गरजेचं असतं आणि ते या मंडळाने आज उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे साहजिक आहे की आज या सगळ्या महिलांचे जे प्रॉडक्ट आहेत ते आज पूर्णपणे इथे व्यासपीठ त्यांना मिळालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात महिलांची इथे गर्दी होते घ्यायला आणि त्यामुळे चांगला एक मंडळाचा उपक्रम इथे यशस्वीरित्या राबवलेला आहे. या मंडळाच्या सगळ्या सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते की त्यांच्या माध्यमातून नेहमी महिलांना काही ना काही प्रोत्साहन मिळावं किंवा महिलांना काही ना काही व्यासपीठ मिळावं याकरता त्या सतत प्रयत्न करत असतात आणि विविध उपक्रमांचं आयोजन त्या करत असतात. आज या उपक्रमाद्वारे मला वाटतं अनेक महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, एक मार्केट उपलब्ध करून दिलंय. त्यामुळे पुन्हा एकदा या मंडळाच्या उपक्रमाला मी खूप मनापासून शुभेच्छा देते आणि सगळ्या महिलांच्या वतीने धन्यवाद देते. जय श्रीराम.
शिंपी समाज महिला मंडळाने जो उपक्रम केलेला आहे त्याला मी शुभेच्छा देतो. आणि खरं सांगायचं म्हणजे महिलांना या उपक्रमातून चालना मिळते आणि उद्योजक याच्यातूनच बनतात. आमच्या सीमाताईंनी 2002ला सुद्धा, 2002 पासून गंगापूर रोडला नेहमी असे उपक्रम चालू केलेले होते आणि त्याच्यातूनच आता मोठा मेळावा पण ते भरवतात. त्याच्यामुळे हे लेडीज उद्योग जे आहे त्यांनी चांगले त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि या कार्यकारिणीने हा निर्णय घेतला आणि हे भरवल्यामुळे निश्चितच आपले जे आणि घरगुती ह्या याच्यामध्ये तुम्हाला घरगुती सर्व वस्तू मिळतात आणि घरी काही गोष्टी आपण करू शकत नाही, कारण की इंडिव्हिज्युअल याच्यामध्ये घरी काही करू शकत नाही, ते आपण इथे अगदी घरच्या पद्धतीचे जे म्हणजे आपणच घरी केलेले असे एक हे मिळते, वस्तू मिळते. त्याच्यामुळे याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
अखिल भारतीय श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था संलग्न नाशिक जिल्हा महिला आघाडीचा उद्योजिका मेळावा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडत आहेत. सलग 2 दिवसापासून या ठिकाणी स्टॉलला आपले सर्व समाज बांधव भेट देऊन अतिशय स्तुत्य उपक्रम नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा सीमाताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी होतं आणि या माध्यमातून समाजातील जे समाज बांधव, जे व्यावसायिक असतील, त्यांना एक चांगली सुविधा आणि चांगली सोय त्या ठिकाणी समाज बांधवांना उपलब्ध करून द्यायच्या माध्यमातून सीमाताई यांचा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. यांना पुढील वाटचालीस भावी शुभेच्छा.
जय नामदेव. नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीचा उद्योजिका मेळावा 2 हा 2 दिवसीय कार्यक्रम आज संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वनेशभाऊ खैरनार, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष बाबासाहेब बागुल, रुपेश भाऊ बागुल, तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या सुषमाताई सावळे या येऊ शकल्या नाही, पण त्यांना आम्ही खूप मिस केलं. तसेच आपल्या सचिव सीमाताई बाविस्कर आणि नाशिकमधील सर्व मान्यवर पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. स्थानिक मंडळातील सुद्धा सर्व अध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित होते. या उद्योजिका मेळाव्याला अनेक स्टॉल लावलेले होते आणि आम्हाला मागच्या वर्षीपेक्षा उदंड प्रतिसाद यावर्षी मिळालेला आहे. सर्व स्टॉलधारकांचे, सर्व महिलांचे मी खूप आभार मानते की त्यांच्या या स्टॉलमुळे आमच्या या कार्यक्रमाला खूप शोभा आलेली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे माझ्या नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीतील माझ्या सहकारी मैत्रिणी यांच्या सहकार्यामुळे मी अनेक उपक्रम गेल्या 2 वर्षापासून राबवित आहे. त्यांचे पण मी खूप मनपूर्वक धन्यवाद मानते. आपण सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार. अखिल भारतीय शीख क्षत्रिय अहिर शिंपी समाज राष्ट्रीय अध्यक्ष वनेश भाऊ खैरनार व आमच्या अखिल भारतीय महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ सुषमाताई सावळे यांच्या मार्गदर्शनाने आमच्या नाशिक जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ सीमाताई शिंपी यांनी दिनांक 8 आणि 9 रोजी उद्योजिका मेळावा या ठिकाणी सुरू केलेला आहे, संपन्न होत आहे. आणि या मेळाव्याचा मेळावा घडवून आणण्याविषयी ताईंचा जो उद्देश आहे की माझ्या समाजातील छोट्यात छोटी उद्योजिका ही समोर यावी, तिला काहीतरी मदत व्हावी आणि समाजाचा विकास कसा करता यावा यासाठी ताईंनी केलेला हा प्रयत्न अगदी वाखाणण्याजोगा आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या अखिल भारतीय महिला आघाडीकडून मी सौ सीमा नितीन बाविस्कर, सचिव, शुभेच्छा देते. जय नामदेव.
नमस्कार.
आज क्षत्रिय अहिर शिंपी समाजातर्फे सीमाताई शिंपींनी महिलांकरता एक नाशिक जिल्ह्याच्या सीमाताई शिंपी ज्या आहेत, त्यांनी अध्यक्ष आहेत त्या शिंपी समाजाच्या, त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली हे मेळावा जो भरवला आहे तो अतिशय सुंदर आहे की महिलांनी जे घरगुती त्यांचे व्यवसाय आहेत त्यांना आज त्यांनी छान प्लॅटफॉर्म असा उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल सीमाताईंचे खरोखर कौतुक आहे आणि त्यांच्यासोबत हा सगळा स्टाफ आहे, ते सुद्धा खूप उत्साहाने आणि सुंदरतेने त्यांचे त्यांनी स्टॉल पण लावले आहेत आणि काम पण करतायत. त्याबद्दल खूप म्हणजे खूप आवडला हा एकदम सुंदर असा हा मेळावा आहे. आणि नाशिक जिल्ह्याच्या ज्या खजिनदार आहेत शारदाताई मेटकर ह्या पण माझ्यासोबत आहेत. सहकार्यवाहक आहेत योगिता बाबू, ह्या पण आणि खूप उत्साहाने ह्या कार्य करता आहेत. आणि आमची पण स्वयंसिद्धा ही एक महिलांकरता एक फोरम आहे. मानसी सजगुरे माझ्यासोबत आहे, मी रुक्मिणी जोशी आणि ह्या सगळ्या आमच्या मेंबर पण आहेत.
नमस्कार, मी सुरेखा चौधरी, दीपा तनपुरे. आम्ही निफाडवरून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी क्षत्रिय आहेर शिंपी समाजाच्या नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीच्या वतीने श्रीमती सीमाताई शिंपी यांनी सिटी सेंटर मॉलच्या पाठीमागे उंटवाडीच्या इथं लक्षिका हॉलमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यामुळे भरपूर इथे 40 ते 50 स्टॉल लागलेले आहे आणि इथे नवीन उद्योजकांना खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळाला ग्राहकांचा आणि आमचाही मसाल्याचा स्टॉल आहे, तर नवीन नवीन ग्राहक आम्हाला उपलब्ध झाले आहे. त्यामुळे ताईंचे आम्ही खूप खूप आभार मानतो. असेच त्यांनी उपक्रम नेहमी राबवावे अशी आमची विनंती आणि खूप खूप धन्यवाद.
योगिता मोहन बागुल. आज अहेर शिंपी क्षत्रिय शिंपी समाज यांच्या सीमाताई शिंपी अध्यक्ष यांनी स्टॉल उपलब्ध करून दिला आम्हाला उद्योजिका मेळावा. याच्यामध्ये मी सीमाताई शिंपी यांचे खूप खूप आभारी आहे आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे मला या 2 दिवसामध्ये. आणि माझा हा स्टॉल नेहमीच असतो. ड्रेस, कुर्ती कोणालाही कधीही लागलं तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी योगिता मोहन बागुल. माझा नंबर आहे 9604760526. Thank you सीमाताई, छान रिस्पॉन्स आहे. असेच नेहमी उपक्रम करत जा, आम्ही नेहमी तुम्हाला सोबत आहे. Thank you.
Thank you.
सीमाताई शिंपे यांनी लक्षिका येथे स्टॉल लावलेले होते. त्यांनी तिथे आम्हाला संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानत आहे, कारण आम्हाला 2 दिवसामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे त्यांचे धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.